लक्षवेधी क्रमांक चार.
अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील अतिशय महत्त्वाची असणाऱ्या या लक्षवेधीवर शासनाचं लक्ष वेधित करण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. अध्यक्ष महोदय, दहेज ते नागोठणे ही रिलायन्स गॅस पाईपलाईन जमिनीच्या खालून टाकण्यात आलेली आहे. दोन हजार चौदाच्या परिपत्रकानुसार सेंट्रल ॲक्टनुसार या परवानगी देण्यात आलेली होती. आणि अध्यक्ष महोदय, की ही गॅस पाईपलाईन टाकत असताना कर्जत असेल, खालापूर असेल, पेण असेल, माझ्या रायगड जिल्ह्यातील हे तीन तालुके येतात आणि तीनही तालुके हे संपूर्ण भातशेती असणारे हा सगळे शेतकरी आहेत.
स्पेसिफिक प्रश्न घ्या आता.
अध्यक्ष महोदय, या तिन्ही तालुक्यांना रायगड जिल्ह्यातील भाताचे कोठार म्हणून ओळखले जातात. या तालुक्यामधून ही गॅस पाईपलाईन जात असताना मला आपल्या निदर्शनात अध्यक्ष महोदय आणून द्यायचंय की सेंट्रल ॲक्टनुसार पेट्रोलियम खनिज तेल मार्ग अधिनियम एकोणीसशे बासष्ट ह्या ॲक्टनुसार ही गॅस पाईपलाईन टाकण्यात आलेली आहे. परंतु या ॲक्टनुसार सांगितलेलं आहे की ज्या जमिनी तात्पुरत्या वापरासाठी त्या ठिकाणी रिलायन्स गॅस पाईपलाईन देण्यात आलेल्या होत्या, या जमिनीमधून ही गॅस पाईपलाईन घेऊन गेल्यानंतर पुन्हा त्या जमिनी पूर्ववत करून देण्याची जबाबदारी R G P L Reliance gas pipeline कंपनीची होती. परंतु कंपनीने पूर्णपणे ह्या ॲक्टचा दुरुपयोग या ठिकाणी केलेला आहे. आम्ही मात्र शेतकऱ्यांनी आपल्या असणाऱ्या देशाच्या ॲक्टचं पालन त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी सेंट्रल ॲक्टचं पालन आम्ही सगळ्या शेतकऱ्यांनी साहेब त्या ठिकाणी केलेलं आहे. परंतु मंत्री महोदयांना माझी या ठिकाणी विनंती आहे की या जमिनी कायमस्वरूपी रिलायन्स गॅस पाईपलाईनने नादुरुस्त केलेल्या आहेत, कायमस्वरूपी. या जमिनीमधून जी गॅस पाईपलाईन त्या ठिकाणी गेलेली आहे त्यामुळे शेतकऱ्यांच्या जमिनी कायमस्वरूपी नादुरुस्त झालेल्या आहेत.
प्रश्न प्रश्न
तत्कालीन मुख्यमंत्र्यांबरोबर मागच्या वेळेला बैठक झालेली होती. दोन वर्ष साहेब कोविडमध्ये गेले, त्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी आदेश दिलेले होते, तोंडी आदेश होते की शेतकऱ्यांना बाजारभावाप्रमाणे त्या ठिकाणी पैसे देण्यात यावेत, असे आदेश त्या ठिकाणी तोंडी दिलेले होते. परंतु दोन वर्ष कोविडमध्ये गेल्यामुळे हा प्रश्न पुन्हा तसाच प्रलंबित होता. माजी मंत्री महोदयांना विनंती आहे की ज्या जमिनी कायमस्वरूपी नादुरुस्त करण्यात आलेल्या आहेत त्या जमिनींना रिलायन्स गॅस पाईपलाईन कडून या आरजीपीएल कंपनीकडून बाजारभावाप्रमाणे आपण त्या ठिकाणी पैसे देण्यात यावेत. ज्या जमिनींचा आतापर्यंत सीए पेमेंट फक्त आपण त्या ठिकाणी दिलेला नाही, असे अनेक शेतकरी त्या ठिकाणी आहेत, त्या शेतकऱ्यांचं पिकांचं नुकसान त्या ठिकाणी केलेलं आहे, ते पैसे सुद्धा आतापर्यंत त्यांनी त्या ठिकाणी दिलेले नाहीत. तर माझी मंत्री महोदयांना विनंती आहे की आपण या कंपनीची त्या ठिकाणी बैठक बोलवण्यात यावी आणि या कंपनीला बाजारभावाप्रमाणे पैसे देण्यासाठी त्या ठिकाणी सांगावे, कारण शेतकऱ्यांच्या जमिनी या कधीही पुन्हा पूर्ववत होणार नाहीत. कारण साहेब, या जमिनीमधून जी गॅस पाईपलाईन त्या ठिकाणी गेलेली आहे, प्रश्न सांगतो, माझी विनंती एवढीच आहे की ज्या जमिनी संदर्भात कायमस्वरूपी नुकसान त्या ठिकाणी जमिनीचं झालेलं आहे, मंत्री महोदय याची बैठक लावावी आणि कंपनीला बोलून त्या ठिकाणी तसे आदेश देण्यात यावे अशी विनंती.
प्रश्न घ्या, प्रश्न घ्या तुम्ही.